आणि ती यश आपल्याला इथं दिसते.
हा बरोबर आहे.
आता या पाल्यावर जर असं आणलं कसं वाजतंय मला सांगा बरं.
पत्रा वाजले वाजते.
ताडपत्री वाजल्याने वाजते की.
वाजतंय ना?
हो.
एवढा रफनेस आलाय त्याला एकदम जोरात.
जाडीपणा आली जरा.
ह्या आवाजात नाही ना आपण बदल करू शकत,
नाही ना,
बरोबर आहे? कारण ह्याच्यात ताकद येण्यासाठी त्याला ताकदच दिली पाहिजे. बरं, दिलेली ताकद उचलली जात नाही, त्याला तुमचा माझा दोष काय?
नाही ना, काय दोष नाही आपला,
कोणाचाच दोष नाही, मी स्पष्ट बोलतोय. कारण ह्या कंपनीने अभ्यासच त्याच्यावर केला आहे. प्रत्येक शेतकरी त्याच्या अनुभवाने अभ्यासाने शेती करतोय आणि बरोबर करतोय. फक्त यश आहे नाही कुठं, पिकाने वय खाणं, रोगाला बळी जाणं, प्लॉटनी न उचलणं आणि कष्ट आणि खर्च वाया जाणं.
सगळं वाया जाणं. हा बरोबर आहे.
त्या ठिकाणी आपल्या वापरा बायोऑर्गॅनिक न्याय शेतकऱ्यांना कुठं दिला आहे की तुम्ही टाकलेली कुठल्याही जातीची खतं उचलून देणं, विघटन करणं आणि पिकाचं खाल्लेलं वय बाहेर काढणं.
हो, बरोबर आहे.
चुकीचं नाही ना काय?
नाही नाही, सगळं काय सोडायचं राहिलं नव्हतं, सगळं सगळं सोडून राहायचं झालं होतं, पण शेवट हे सोडल्यानंतरच फरक पडला आपला काय ते.
तुम्ही एक शब्द वापरला होता व्हिडिओ काढल्यानंतर गजानन साहेब, काय सोडायचं राहिलं होतं?
फक्त बुडावरती सोनं हाणायचं राहिलं होतं.
<laughs> म्हणजे मुद्दाम आता काय गोष्टी कुणाला वेगळ्या वाटत्या.
सगळं करून बसलोय, सोनंच हाणायचं राहिलं होतं फक्त.
साहेब मला काय म्हणायचं बरं का, म्हणजे मी मुद्दाम आज एक वेगळा उल्लेख करतो, हे तुमचे वर्गमित्र आहेत, तरी तुम्ही त्यांना किती दिवस चाळवून लावले होते,
हा, एक दीड महिना, 1.5 ते 2 महिना.
बरोबर आहे का नाही?
हो.
तर तुमचा त्यांच्या वर्गमित्र असला तरी विश्वास बसत नव्हता ही फोटो वगैरे बघून, बरोबर आहे का नाही?
हा बरोबर आहे की. हा.
म्हणजे मी रिअल स्टोरी का बोलतो की कसं असतं की तुमचं बी काही चुकत नाही, मी वैयक्तिक म्हणतो का माहिती का, कुणी बी असू द्या, काट्यावर पाय पडल्यावर त्याला त्या रोडने जाताना थोडंसं ती दबकतच चालतं कुणी पण, कारण त्या ठिकाणी चालताना त्याच रोडला काटा मोडलेला असतो.
हा बरोबर आहे. काटा
मग मला काय म्हणायचं आहे, तुम्ही तुमच्या अभ्यासाने अनुभवाने किंवा मार्केटमधनं जी काय तुम्हाला उपलब्ध होईल ती तुम्ही आणून वापरत होता, पण प्लॉट उचलत म्हणून ह्यांच्या पण विश्वास बसत नव्हता.
नव्हता. हो बरोबर.
मला तुम्हाला असं खूप वेळेने म्हणायचं नाही की साहेब तुम्ही का विश्वास ठेवला नाही, पण तुम्ही मराठी म्हणे की दूध पोळलं ताक फुकून पित आहे, तुम्ही सगळ्या गोष्टीतनं असे हे झालता की तुम्हाला केळी ठेवा वाटत होती का,
हा बरोबर. नाही नाही, काय केलं केळी उचलत नव्हती.
बरोबर आहे का नाही?
हा.
आणि योगायोग असा की शेवट तुम्हाला विश्वास ठेवणं भाग पडलं किंवा तुमच्या मनाला तुम्ही जे काही ठरवलं असेल की बाबा शेवटचा ट्राय म्हणतात हे आपण बघतोय ह्यांचे स्टेटस वगैरे, तर आपण एकदा विश्वास ठेवून बघू.
वाटलं घेऊन बघू. हा बरोबर आहे.
बघितलेलं काय झालं आज,
बघितलं तर काय चांगला रिझल्ट वापरला आहे.
आहे का नाही? साहेब नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता सांगा बरं थोडक्यात.
नमस्कार, माझं नाव हनुमंत विलास साबळे, राहणार भालेवाडी, तालुका करमाळा आणि जिल्हा सोलापूर.
आणि आपण जे आता ही केळी लागण केलेली आहे, थोडंसं कॅमेरा फिरून घ्या पूर्ण क्षेत्रावरती, ही किती झाड आहेत बरं आता आपण म्हणजे ज्या प्लॉटमध्ये उभा आहे?
इथं 1500 झाड आहेत.
15 झाड आहेत. हां, आणि हा प्लॉट किती तारखेचा लागणीचा आहे?
20 फेब्रुवारी, 20 फेब्रुवारी 2024.
24. आणि किती बाय कितीवर लागण केलेली ही?
ही 6 बाय 5 वर केलेली.
6 बाय 5 वर. आणि आजची तारीख काय बरं?
आजची तारीख 7/7/6/2024.
ओके. तर आता ह्या प्लॉटला आपण वापरा बायो ऑर्गॅनिक कंपनीचं मार्गदर्शन आजपासून पुढं तुमच्या शेड्यूलमध्ये ॲड करून चालू करणार, बरोबर आहे का?
हो बरोबर.
तर आता तुमची अपेक्षा काय आहे नेमकी, की काय घडलं पाहिजे?
सध्याला अपेक्षा अशी की एक सगळी बाग एक लेवल तर आली पाहिजे, उंची जरा ग्रोथ झाली पाहिजे झाडाची, आणखीन एवढंच.
हा हो हां. पण बघा, मला या माझे काही प्रश्न आहेत तुम्हाला पण आता, कारण तुम्ही आमचं मार्गदर्शन घेताय, अपेक्षा पण व्यक्त करताय आणि आम्ही पण विचारतोय आणि तुम्ही पण सांगताय आणि सांगणं आणि आम्ही बोलणं आणि ते म्हणजे तुमच्या अपेक्षा पूर्ण करणं हे पण आमचं कर्तव्य आहे. पण ह्याच्या अगोदर, हे आमचं घ्यायच्या अगोदर ह्या प्लॉटसाठी तुमच्या अभ्यासाने, ज्ञानाने, अनुभवाने किंवा तुमच्या मित्रमंडळी, नातेवाईकांनी जे काही सांगितलं किंवा काही दुकानदार असतील, तुमचे जे काही सल्ला आहे कोणाचा पण, जे काही तुम्हाला लक्षात आलं किंवा कोणी सांगितलं, हे तुम्ही आतापर्यंत ह्याला वापरलंच असेल ना?
हो, वापरलं.
रिंग डोस, स्प्रे, टॉनिक, जी कोणी काय म्हणावं की म्हणजे कसं असतं, एखादं जर दुखत असलं आणि कोण म्हणलं तिथं दवाखाना चांगला आहे, तिथं तिथं नाही गुन्हा आला की माणूस म्हणतो नाही ती नाही, ती तिकडं जा, तिकडं लगेच तिकडं.
हो, वापर. हो, बरोबर आहे. हा, बरोबर आहे.
एखादा म्हणलं ती नाही आता ही तू दवाखाना करूच नको, तू आता देवऋषी बघ, की माणूस निघाला तिकडं. म्हणजे जे जर दुखत आहे ती कुठं पण पळाय तयार आहे.
हा, बरोबर आहे की.
म्हणजे अल्ला हरी गाढवाचे पायदरी ह्या कंडिशनला माणूस जातोय कुणी पण, हा त्यात मी पण आलो नाही असा विषय नाही, कारण परिस्थिती माणसाला करायला होती, बरोबर आहे का?
फायदा आहे. हो, बरोबर. हा, बरोबर आहे.
आता हिथं मला म्हणायचं आहे काय, आम्ही काही देव नाहीत, पण आपल्याला माणसात देव हुडाकतो आपण, आणि ज्यावेळेस आपण माणसाला माणसासारखं वागून माणसाला माणसासारखा सल्ला देऊन बोलतो तसं वागतो, त्यावेळेस आपल्यात पण एकमेकात देव पण येतं, नाही असा विषय नाही.
हो, बरोबर आहे.
आपल्याला करायचं आहे असं की तुम्ही आता ह्याला रिंग डोस दिलाय, टॉनिक दिलंय, सगळं दिलंय. आज जर बारीक अभ्यास केला तर आपला प्लॉट खालीवर झालाय आणि प्लॉटने खाल्ले वय.
हं. हो, बरोबर आहे की.
आपल्याला आता येणाऱ्या दिवसात दावायचे, ही खाल्लेलं वय बाहेर काढायचे, डिस्टन्स पाहिजे पाल्यात. आता पाला निघालेत त्याच्या वयानुसार, पण पाला गुच्छ झालाय कमळासारखा किंवा आपण गुलाबासारखा म्हणू, त्यातनं पाकळ्याला जी पानं निघत आहेत त्याला असा डिस्टन्स पाहिजे, तो डिस्टन्स नाही, तर तो डिस्टन्स आपल्याला येणाऱ्या दिवसात दावायचा आहे.
हो, बरोबर आहे. नाही, बरोबर.
तसाच बुंदा मोठा झालेला दावायचा आहे. वय खाल्लं का नाही खाल्लं का हे तुमच्या तोंडूनच आपल्याला येणाऱ्या दिवसात आपल्या शेतकरी मित्रांना संदेश द्यायचा आहे. ही व्हिडिओ काढण्यापाठीमागचा उद्देश आहे की दिशाहीन काम दशा करतं, बिनबुडाचं कलांडतं.
बरोबर आहे. बरोबर आहे.
आपल्याला दावायचे आपल्या शेतकरी मित्रांना एकच की पाठीमागं लोकेशन जे काय आहे ते साहेब उभा राहिलेत गजानन साळुंके सर, त्यांच्या पुढं पहिलं झाड, हे दुसरं झाड, हे तिसरं झाड, पलीकडून पहिली लाईन, दुसरी लाईन आणि तिसरी लाईन.
हे तिसरंच आहे. तिसरं.
म्हणजे इतकं का, तर शंका ही प्रत्येकाच्या मनामध्ये आहे, पण शंका आपल्याला काढायची अशी की लोकेशन न हलवता आपल्याला पुढचे व्हिडिओ घ्यायच्यात. मग ते 1 महिन्याने निघन, 15 दिवसांनी निघन, 1.5 महिन्यांनी निघन किंवा 2 महिन्यांनी व्हिडिओ निघन. पण जसे जसे, आणि आम्ही पण तुम्हाला पूर्ण डोस नाही देत, त्याचं कारण असं की तुम्हाला पण वैयक्तिक असं वाटावं की मार्केटमध्ये कुणीतरी शेतकऱ्यासाठी आहे बाबा. कारण आम्ही तुम्हाला जर समजा आजच्या कंडिशनला पूर्ण येईपर्यंतचे डोस देऊन टाकले तर तुम्हाला झोप नाही साहेब.
नाही, बरोबर आहे की.
घरची बी तुम्हाला येड्यात काढते आणि मित्रमंडळी म्हणते आणि दम निघत नव्हता का, महिन्याच घ्याय कळत नव्हतं का, 2 महिन्याचं कळत नव्हतं का, लगेच सगळं घेतलं आणि मग आता खरं आहे का खोटं आहे. मग म्हणजे जोपर्यंत ती नजरेला दिसत नाही तोपर्यंत तुम्ही आम्हाला म्हणता होय साहेब मग येईन काय रिझल्ट, मग होय साहेब.
ती मटेरियल तुला घेतलं मला लय चव करते सगळे. म्हणून आम्ही पण काय करतोय, तुम्हाला फक्त 2च महिन्याचं अप्लिकेशन, आपलं सॉईल अप्लिकेशन असेल, डोस असेल, स्प्रे असेल देतो का, तर तुमच्या नजरेने मान्य करावं आणि मग तुम्ही पुढं कंटिन्यू करावं. आणि तुमच्या नजरेने मान्य करून पण तुम्ही म्हणले की साहेब मला कंटिन्यू करायचं नाही, तर आम्ही तुम्हाला हातच जोडणार आहे साहेब.
बरोबर आहे.
मग माझा वैयक्तिक एक शब्द आहे, असं नजरेला दिसून कोणाला पण आणि कुठल्याही क्षेत्रातलं नजरेला दिसून जो पण शंका घेईन त्याला माझं वैयक्तिक मत आहे, वैयक्तिक म्हणतोय मी, कोणावर टीका टिप्पणी करीत नाही, त्याला देव पण सर सुधरू शकत नाही.
नाही, बरोबर आहे.
कारण आपलीच नजर मान्य करतील त्याच्यावर आपणच शंका परत जर घेतली
नाही, बरोबर आहे.
त्याच्या पुढं नाही काय बोलायचं आपलं. तर तुम्ही तुमची जी अपेक्षा आहे, हे बघा मी तुम्हाला मागे सांगितलं आम्ही देव नाही, आम्ही फक्त निमित्त आहे तुमच्या प्लॉटवरती, कारण कंपनीचा पगार घेतोय, तुमच्या प्लॉटवर हे काय पाहिजेच नाही. फक्त आपल्याला दावायचं हे जे घडणार आहे ते, आणि ह्याच्यावर काहीच बोलायचं नाही. आपण दोघं जरी नाही बोललो तर ही बोलन, कारण ही वाढणार आहे.
हो बरोबर आहे. हो वाढणार.
आज बघितलं त्याची उंची किती असेल, 1.5 फूट 2 फूट पकडू आपण.
हां,
आज किती उंची, माझ्या गुडघ्याला बी नाही, ह्या गुडघ्याला पण नाही, पण मी म्हणतो गुडघ्याला आहे.
गुडघ्याला नाही ती. हम्म. हम्म.
आपण येणाऱ्या दिवसात पाहू काय होईल ते. दिलेल्या माहितीबद्दल आभार आहे, धन्यवाद साहेब.
बरं.
नमस्कार, आपलं नाव आणि पत्ता सांगा बरं थोडक्यात.
नमस्कार. माझं नाव हनुमंत विलास सावळे, राहणार भालेवाडी, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर.
तर आपण ह्या प्लॉटची पूर्वावस्थेत शूटिंग काढली होती, किती तारखेला काढली होती?
7 जूनला.
7 जून 2000 आज तारीख किती बरं?
24. 28/7 आता.
28 जुलै 2000
28 जुलै 2024.
ज्यावेळेस आम्ही पलीकडं आपल्या ह्यांच्याकडे आलतो, काय नाव त्यांचं?
सचिन साबळे.
हां, सचिन साबळे सरांकडे, त्यावेळेस आम्ही एकदा तुमच्याकडे येऊन गेलोय. मला वाटते मार्गदर्शन देऊन काहीतरी 8-15 दिवस झाला असते.
हां, 23 तारखेला तुम्ही आलता.
हां, 23 जून का?
22 जूनला. 22 जूनला.
जे काय असेल ते आपल्याकडे व्हिडिओ फोटो आहेत.
22 जूनला तुम्ही आलता.
तर त्यावेळेस आपण ह्या प्लॉटचं फोटो आणि व्हिडिओ काढले होते आणि इथंच उभा राहून काढले होते. आता पण आपण जे पहिलं लोकेशन आहे, व्हिडिओ पाहून फोटो पाहून आपण त्याच लोकेशनला आहे. पहिलं झाड खाली घ्या कॅमेऱ्यात, हे दुसरं, हे तिसरं, पलीकडची पहिली रांग, दुसरी रांग आणि तिसरी रांग. तर आज तारीख आहे 28 जुलै 2024. तर ह्या प्लॉटसाठी वापरा बायो ऑर्गॅनिकचं मार्गदर्शन गजानन साळुंके सर, करमाळा रोशेवाडी ह्यांच्याकडून तुम्ही ज्यावेळेस घेतलं त्यावेळेस किती वेळा किती दिवसाच्या अंतराने जमिनीतनं सॉईल ॲप्लिकेशन जे आपण म्हणतो, जे पाण्यातले डोस ड्रिपचे, ते किती झाले बरं आपले आतापर्यंत?
आता आपण आपला एकच डोस झाला आहे.
बरं
आपण 7 जूनला घेतलं होतं, पण आपण सोडलं 22 जुलैला, 22 जूनला.
बरं,
22 जूनला सोडलं सिलिकॉन आणि ग्रोथर आणि हां ग्रोवर, आणि 27 तारखेला हे
रोवर, सिलिकॉन आणि रोवर
ग्रोथर.
ग्रोथर सोडलं.
27 जूनला सोडाय तुम्ही थोडक्यात लेट झाले, असू द्या.
हां, लेट झालो.
स्प्रे किती झाले ह्याच्यावर?
स्प्रे 3 स्प्रे झालं, चौथा घेतला आता काल.
मला काय म्हणायचं आहे, तुम्हाला जी केळीने वय खाल्लं होतं, वेळ घेतला होता, थांबली होती वाढ वगैरे सगळं, आणि हे सगळं थांबलेलं असताना तुमचं कष्ट खर्च आणि जे काय तुमचं नॉलेज आहे सगळं पणाला लावलं होतं तुम्ही.
हो बरोबर आहे की.
म्हणजे कोणी मित्रमंडळी सांगन, नातेवाईक सांगन, ह्यांचं पण आपण ऐकतच असतो प्रत्येकजण, आणि आपलं नॉलेज आणखी प्रत्येकाचं वेगळं असतं.
सगळं काय सोडायचं राहिलं नव्हतं, सगळं सगळं सोडून राहायचं झालं होतं. पण शेवट हे सोडल्यानंतरच फरक पडला आपला काय.
तुम्ही एक शब्द वापरला होता व्हिडिओ काढल्यानंतर गजानन साहेब, काय सोडायचं राहिलं होतं?
फक्त बुडावरती सोनं हाणायचं राहिलं होतं.
म्हणजे मुद्दा माझा काही गोष्टी कोणाला वेगळ्या वाटत्या.
सगळं करून बसलोय, सोनंच हाणायचं राहिलं होतं फक्त.
साहेब मला काय म्हणायचं बरं का, म्हणजे मी मुद्दा माझा एक वेगळा उल्लेख करतो, हे तुमचे वर्गमित्र आहेत, तरी तुम्ही त्यांना किती दिवस चाळवून लावले होते?
हा. एक दीड महिना, 1.5 ते 2 महिना.
बरोबर आहे का नाही?
हो.
तर तुमचा त्यांच्या वर्गमित्र असला तरी विश्वास बसत नव्हता हे फोटो वगैरे बघून, बरोबर आहे का नाही?
हा बरोबर आहे की. हा.
म्हणजे मी रिअल स्टोरी का बोलतो की कसं असतं की तुमचं बी काही चुकत नाही, मी वैयक्तिक म्हणतो का माहिती का, कुणी बी असू द्या काट्यावर पाय पडल्यावर त्याला त्या रोडने जाताना थोडंसं ती दबकतच चालतं कुणी पण, कारण त्या ठिकाणी चालताना त्याच रोडला काटा मोडलेला असतो.
हा बरोबर आहे. काटा
मग मला काय म्हणायचं आहे, तुम्ही तुमच्या अभ्यासाने अनुभवाने किंवा मार्केटमधनं जी काय तुम्हाला उपलब्ध होईल ती तुम्ही आणून वापरत होता, पण प्लॉट उचलत म्हणून ह्यांच्या पण विश्वास बसत नव्हता.
नव्हता. हो बरोबर.
मला तुम्हाला असं खूप वेळाने म्हणायचं नाही की साहेब तुम्ही का विश्वास ठेवला नाही, पण तुम्ही मराठी म्हणे की दूध पोळलं ताक फुकून पित आहे, तुम्ही सगळ्या गोष्टीतनं असे हे झालता की तुम्हाला केळी ठेवा वाटत होती का?
हा बरोबर. नाही नाही, काय केलं केळी उचलत नव्हती.
बरोबर आहे का नाही?
हा.
आणि योगायोग असा की शेवट तुम्हाला विश्वास ठेवणं भाग पडलं किंवा तुमच्या मनाला तुम्ही जे काही ठरवलं असेल की बाबा शेवटचा ट्राय म्हणतात हे आपण बघतोय ह्यांचे स्टेटस वगैरे, तर आपण एकदा विश्वास ठेवून बघू.
वाटलं घेऊन बघ. हा बरोबर आहे.
बघितलेलं काय झालं आज,
बघितलं तर काय चांगला रिझल्ट वापरलाय.
आहे का नाही? म्हणजे मला काय म्हणायचं बघा, मी तुम्हाला काय गोष्ट काय विचारतोय की आज तुमच्यासारखे स्टेटस बघणारे व्हिडिओ बघणारे खूप आहेत शेतकरी, पण आपण ज्यावेळेस निर्णय घेऊ ना साहेब, आपण म्हणतो ना माझं नशीब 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 आहे निर्णयावरती, ते जाऊन कुठं बसलंय निर्णयावरती.
नाही नाही बरोबर.
प्रत्येकजण कष्ट करतोय, खर्च करतोय, पण फक्त दिशेहीन काम दशा करतोय. म्हणजे आपल्याला आपल्या पद्धतीमध्ये ज्यावेळेस वापरा बायो ऑर्गॅनिकचं मार्गदर्शन, हे मार्गदर्शन एक वेगळं काय हटके काय की ह्या मार्गदर्शनामध्ये ह्या कंपनीचे जे सायंटिस्ट आहेत ह्यांनी अभ्यासपूर्वक हे मार्गदर्शन इतकं सोपं आणि साधं बनवलंय की शेतकऱ्याला वापराय साधं, बरं का. म्हणजे तुम्हाला काय ताक गुळ गोमूत्रात भिजाय घालाय सांगितलं का?
नाही नाही नाही
तुम्हाला काय मुरवान फिरवान काय सांगितलं का?
नाही, सोडून द्या.
डायरेक्ट पाण्यात टाका आणि म्हणजे तुम्हाला हे सोपं. आता हे बनवताना त्यांना खूप त्रास झालेला आहे, कारण हे सगळे कंटेन एवढे एकत्र करणं ही खूप मोठी प्रोसेस आहे. म्हणजे मला काय म्हणायचं आहे, मागच्या 20 वर्षात अभ्यास केला तर आपल्या गावात तरंग फोन तरी होता का?
नाही ना.
आणि आता कसला आहे आपल्याकडं, आपण व्हिडिओ कॉलवर बोलू शकतो.
आता स्मार्टफोन. हो बरोबर आहे.
पण मागच्या 20 वर्षात ही शोध लागला होता का?
नाही ना.
तसं शेती शेती आपण म्हणतो ना, तर शेतीत पण खूप सगळीकडे प्रगती झाली साहेब, पण शेतीत अनेक प्रकारचे कंटेन एकत्र करण्यासाठी जी ताकद लावायला पाहिजे, जी वेळ द्यायला पाहिजे, ती तिथं न जाता कुठं चालला ह्याच्यावर मी काही बोलत नाही, पण ह्या कंपनीला ते यश आलेलं आहे आणि ती यश आपल्याला इथं दिसते.
हा बरोबर आहे.
आता पाल्यावर जर असं आणलं कसं वाचतंय मला सांगा बरं.
पत्रावाले वाजते.
ताडपत्री वाजल्याने वाजते की.
असतंय ना?
हो.
एवढा रफनेस आलाय त्याला एकदम जोरात.
हम्म हम्म जाडीपणा आली थोडा.
ह्या आवाजात नाही ना आपण बदल करू शकत,
नाही ना.
बरोबर आहे?
हम्म.
कारण ह्याच्यात ताकद येण्यासाठी त्याला ताकदच दिली पाहिजे. बरं, दिलेली ताकद उचलली जात नाही, त्याला तुमचा माझा दोष काय?
नाही ना, काय दोष नाही आपला.
कोणाचाच दोष नाही, मी स्पष्ट बोलतोय. कारण ह्या कंपनीने अभ्यासच त्याच्यावर केलाय. प्रत्येक शेतकरी त्याच्या अनुभवाने अभ्यासाने शेती करतोय आणि बरोबर करतोय. फक्त यश आहे नाही कुठं, पिकाने वय खाणं, रोगाला बळी जाणं, प्लॉटनी न उचलणं आणि कष्ट आणि खर्च वाया जाणं.
सगळं वाया जातं. हा बरोबर आहे.
त्या ठिकाणी आपल्या वापरा बायो न्याय शेतकऱ्यांना कुठं दिलाय की तुम्ही टाकलेली कुठल्याही जातीची खतं उचलून देणं, विघटन करणं आणि पिकाचं खाल्लेलं वय बाहेर काढणं.
हो, बरोबर आहे.
चुकीचं नाही ना काय?
नाही नाही.
आपल्या केळी क्षेत्रातल्या शेतकऱ्यांसाठी ज्यांचे प्लॉट खालीवर झालेत किंवा उचलत नाही किंवा वय खाल्ले, अशा शेतकऱ्यांसाठी तुम्ही आपुलकीचा अनुभवाचा एक सल्ला संदेश म्हणून काय सांगू शकाल?
माझं एकच म्हणणं आहे की माणसाने म्हणजे शेतकऱ्यांचं हे सोडावं, आवर्जून सोडावं. कारण की मी बी सुरूला सोडायचं काय माझी इच्छा नव्हती, पण मला ही स्टेटस ही बघूनच मी बी सोडलं ही. मला का आता शेवटचा पर्याय म्हणून एक वापरलंय, पण ती रिझल्ट सगळ्यात भारी आलेला आहे, त्यामुळे मला भारी वाटते सगळ्यापेक्षा जरा.
बरोबर आहे. म्हणजे तुमच्या कष्टाला थोडक्यात ह्यांनी यश दिले.
हा बरोबर.
जे काय तुमचं मी म्हणतो चालू होतं त्याला ज्यावेळेस तुम्ही फक्त वापरा बायो ॲड केलं त्यावेळेस ओके झाले.
हो.
म्हणजे मोबाईल आहे त्याला रिचार्ज नाही किंवा नेट नाही तर जसं काम आपलं पाहिजे ते होत नाही, तसं प्रत्येक टाकलेलं खत जर ते उचललं गेलं नाही तर ती थोडक्यात मोबाईल मी म्हणतो 1 लाखाचा आहे आणि त्याला रेंज नाही.
हा बरोबर.
बघा बरं का, फक्त रेंज नाही. आता काय करायचं त्याचं? मी म्हणतो त्यात कुठलं कार्ड असेल ते असेल, जिओ, एअरटेल, आयडिया कुठलं बी असू द्या, पण एखाद्या भागामध्ये गेल्यावर एवढ्या महागाचा मोबाईल असताना त्याला रेंज नाही, करायचं काय त्याचं?
हा बरोबर आहे. अरे
तसं तुम्ही टाकलेली खतं जर उचलली जात नसत्यान आणि तिथं वापरा बायो ऑरगॅनिक तुम्हाला न्याय देत असेल तर न्यायकडे वळालं पाहिजे का मग माझंच खरं म्हणून जिरून घेतली पाहिजे?
काहीच नाही. नाही, नाही, वळालंच पाहिजे.
जर आता समजा ही तुम्ही घेतलं नसतं तर थोडक्यात जिरून घ्यायची बारी होती का नाही? म्हणजे राग येऊन देऊ नका, पण तुमचं कष्ट, वेळ, पैसा वाया जाऊन हाताला काय लागत होतं का?
मग सगळं वाया गेलं. नाही ना.
मग मला काय म्हणायचं, आता आम्ही एका जागेवर गेलतो आपण डोंज्यात, तिथे एक शेतकरी आले नेमके, आमचा व्हिडिओ चालू होता पूर्व, ते म्हणले साहेब किती एकर मूल्य म्हणले
5 एकर मुरली 5.
आणि किती लाख खर्च झाला म्हणले ते.
3 लाख.
हो.
मला सांगा काय चुकाय होत्या शेतकऱ्याची?
3 लाखाला डबलोय म्हणले आम्ही सध्या.
मोडून टाकली असंच मोड वाटले असं का केळी? लेकरावर जपतोय प्रत्येक शेतकरी प्रत्येक पिकाला,
किती त्रास झाला असेल?
हा बरोबर आहे.
केळीच नाही प्रत्येक पिकाला. आमची एवढीच इच्छा आहे, आम्ही ह्या कंपनीत काम करण्यामागं ह्या कंपनीने जर न्याय दिलाय तर आपण त्यांना साथ दिली पाहिजे, आणि जर एखादा न्याय देताना आपण साथ देत नाही तर आपण माणूस म्हणायच्या लायकीचा नाही.
हा बरोबर आहे. नाही बरोबर आहे.
म्हणजे मला वैयक्तिक वाटतं, इतराबद्दल नाही आपल्याला बोलू वाटत. म्हणजे आपण काय म्हणतो की एखाद्याचं डोळ्याला दिसतंय, आपल्याकडून काहीतरी होतंय घडतंय आणि आपण तिथं जायला कमी पडतोय तर त्याला सुद्धा अर्थ काय नाही. आपल्याला थोडंसं कष्ट लागलं म्हणून फरक काय पडत नाही. साबळे साहेब या, नमस्कार.
घ्यायच्या अगोदर तुमच्या एक हजारो शंका होत्या आणि तुम्ही निर्णय घेतला हे वापरायचे म्हणून.
प्लॉटवरती फिरून घ्या.
त्या जर अजूनही शंकाच राहिल्या असत्या आणि तुम्ही वापरलं नसतं तर आज ही पाठीमागे जे दिसतंय आपल्याला ते बघायला भेटलं नसतं, बरोबर का?
हा, बरोबर आहे.
आणि कंट्रोल कंट्रोल तुम्ही ह्या निर्णयावरती पोहोचला असता की मरुदे ही आपण आता पहिलीच वेळ आहे तुमची केळी लावायची, बरोबर का? तर आपल्याला काय जमणार नाही आणि हे नकोच वाईट आपल्याला, ती उसच बरा, असं ह्या निर्णयावरती तुम्ही पोहोचला असतात.
हम्म.
आता आज जर आम्ही आज बघितलं तर पहिला फोटो आणि ही फोटो जर कम्पॅरिझन बघायचं म्हटलं तर आमचंच म्हणजे विश्वास न बसण्यासारखा हे पाठीमाग प्लॉट आहे.
एक महिना आणि किती 21 दिवस म्हणजे काहीच नाही.
हम्म.
पहिली केळी किती होती त्याची उंची आहे, आता पाला आम्ही आज थोडा वाजून बघितला
तर अजूनही काही
जाड झाला पान.
आहे का नाही?
शंका घेणारी माणसं आहेत की फोटो स्टेटस बघून.
हां, नाही नाही, मी म्हणतो ह्या बघा, शंका कोणी बी घेऊ द्या, माझं वैयक्तिक मत असं आहे, कर्म आणि कष्ट कोणाला चुकलं नाही बरं का. आपण कर्म कष्ट करीत असताना फक्त आपल्याला एक दिशा कुठंतरी होत आहे, त्याकडं आपण थोडंसं एक बघून मी म्हणतो ह्या बघा, काही केलं आज मार्केटमध्ये मित्र मित्राला टाकीतो सहज. म्हणजे समजा तुम्ही माझ्या जोडीदार वर्गमित्र असाल किंवा मी म्हणतो असे तोंडवळ सहज म्हणलं 500 दे, 1000 दे, 2000 दे, हा आपण सहज देतो, याला चांगला आहे, आपण चांगलं चपानी झाले एकामेकाच्या ना लग्न कार्याला गेलेलो आहे किंवा कुठल्या कार्यक्रमाला, मग 1000 5000 10,000 मागितल्यावर देतो. आणि तो आज उद्या म्हणता वर्ष लावतो आणि परत म्हणतो माझ्यावर राहिले तुझं, शेवट शब्द असतो माझ्यावर राहिले, तुला लाज वाटते किती वेळ झाला माग, मग तोच लाज काढितो. मग मला काय म्हणायचं, ही वापरा बायो ऑरगॅनिक ना 2 महिन्याचा डोस घ्यायचा आहे फक्त, आणि 2 महिन्यात हीच बोलतंय आपल्याबरोबर, बोलतोय ना आज ही,
बरोबर आहे.
चांगलं बोलतोय.
आहे का नाही?
<laughs>
ही नाही बोलल्यावर तुम्ही उभा राहता ना का इथं,
नाही ना.
तुझी तरी कंडिशनमध्ये होती, आमची तर गेलतीच की कामात.
हम्म, हम्म. हो, चांगली गेली.
आहे का?
चांगला फरक पडलाय.
हां, मग मला काय म्हणायचं आहे, आपल्या ह्या व्हिडिओ कॅमेऱ्याच्या स्वरूपातून आपल्या शेतकरी मित्रांना आपण एक दिशा देतोय, विश्वास देतोय.
तरी ह्या पावसाने काहीच करता येणार बघ.
काय हो, तीच की तीच लय राडा झाला जरा.
आता काल फवारणी घेतली, 2 पंप राहिलो फवारायचा, आज फवारता झाला नाही
मी का मी कसलं काय जरी झालं तरी मला आज काय बंदच करायचं नाही.
ना आज होय.
कडकपणे 5 पंप मारलं, झालं माझं. कालच मारलं मी.
हा, काल मारलं पण आज मारता आलं नाही ना, आज पाऊसच बंद नाही सकाळपासून.
ना हा.
आणि ज्यावेळेस वापरलं त्यावेळेस तुम्हाला एक पोग टाईट म्हणजे सरळ निघत होतं,
हा,
आता मला काय म्हणायचं, ग्रोथ तर नेमकं सगळ्या पानावर बी पडलं पाहिजे का ह्याच्यात जास्त महत्त्व आहे त्याला?
तुम्ही तुमचा एक शब्द होता.
गेल तरी चालतंय, कुठं गेल तरी चालतंय.
नाही नाही, त्याच्यातच जास्त मी काय करतोय, पानं तर भिजवतोच आहे पण ह्याच्यात जास्त सोडतोय असं.
हां हां, नाही नाही, त्याच्यात गेल तरी चालतंय, हो, नाही काय अडचण, उलटा डिस्टन्स पडतो तुमचा पाल्यामध्ये, छान आहे उलटा ते, तसं काही नाही.
हा,
आणि तुम्ही बघा, मला काय म्हणायचं आहे, तुम्ही हे कसं जरी केलं तरी हे जे साईड इफेक्ट नाहीत काहीच, बारीक अभ्यास केल्यावर. आज मला काय म्हणायचं आहे, तुमच्या अभ्यासात तुम्ही जे मार्केटमधलं काय पण आणून फवारतो आपण, फवारावं पण लागतं, त्याचं जर प्रमाण जास्त झालं
साईड इफेक्ट आहे
तरी बी इफेक्ट होतो त्याचा.
आहे का नाही, ह्याचा आता साईड इफेक्ट.
हम्म.
आणि ह्याला बघा, ही जी आहे ना, ह्या पाल्यातनं जी लाली वगैरे ही तुम्हाला जी ताकद दिसते ना, हितनं खालचे पाले बघा, हितनं खालचे पाले आणि ही निघालेले लांब लांब पाले,
आम्हाला तेच झालं, शोक बसला उन्हात.
बरोबर आहे की नाही? तर आपला हा व्हिडिओ चालू आहे, तुम्ही पण आपल्याला प्लॉटवर जायचं आहे, तुम्हाला आम्ही सोडणार नाही तुमचा प्लॉट पण जायचंच आहे.
नाही नाही, जाऊ की.
तुम्ही आपल्या शेतकरी मित्रांना ह्या वापरा बायो ऑरगॅनिकबद्दल काय सांगू शकाल? कारण ही शेजारचा प्लॉट आहे तुमचा.
नाही नाही, लोकांनी कसं आहे, विश्वास ठेवलाच पाहिजे आणि वापरलंच पाहिजे. आज शेती करायला सोपं नाही राहिलेलं.
वेळ आणि पैसा गेल्यानंतर आणि पीक नाही उचलल्यानंतर ही दुखणं कोणाला सांगायसारखं आहे का?
नाही उचलल्यानंतर काय आहे?
बरं सांगितलं तर 2 गोळ्या आणून खाल्ल्या की संध्याकाळी झोपतानी सकाळच्या पारी आल्यावर दिसन का असं पीक उचलले म्हणे नाही लय टेन्शन आलंय म्हणून. म्हणजे बरीच जण म्हणतात मला टेन्शन आहे.
महत्वाचं काय आहे? महत्वाचा पैसा नाही, विश्वास महत्वाचा आहे.
नाही नाही, विश्वास आला तर आपण
आणि विश्वास कधी बी कसं काय माहिती का, आता समजा ह्यांनी वापरलं, हे बघितल्यावर विश्वास.
शेवटच येतो डायरेक्ट. विश्वास सगळ्यात शेवटच येतोय बाहेर.
हां, नाही, हे बघितल्यावर विश्वास ठेव बसतोच आहे ना ऑटोमॅटिक.
नाही नाही, विषय कसा आहे, नाही नाही, मी म्हणतो ही बघून बी जरी विश्वास एखाद्याचा बसला नाही तर मी वैयक्तिक असं म्हणतो, मी कोणावर नाही घालून बोलायचं, मला काय नाही, आपण कोणाला काहीच करू शकत मदत.
हां, नाहीच नाहीच,
कारण जर तुम्हाला एवढं दिसून आंधळं ऐकून बैर
तेच झालं लोकांचं.
आणि मग मग कसं व्हायचं आणि कसं व्हायचं आणि दिसून बी मग माझं कसं व्हायचं, तर जसं आहे तसं बघून घ्यायचं, त्याला काय कोणाचा पर्याय.
मागच्या वेळेस मी तुमच्याबरोबर ते प्लॉटवर सुद्धा आलो नाही, कारण ते मानतच नव्हतं आणि त्याला आवडलं बी नव्हतं काहीच. पुन्हा मग ते जाऊन दे म्हणलं.
हां हां, खरं आहे खरं आहे.
एक फवारणी घेतली, रोवरची घेतली आणि परत ग्रोथरची, चांगला फरक दिसला.
बंधू आले तुम्ही नव्हते प्लॉटवर आले.
हां, ते नाही नाही, मूड म्हणजे ती नव्हतीच बाग.
म्हणजे मूड गेलता पूर्ण त्या.
ह्याला तर म्हणायचो नेहमी मी उगाच केलं हे.
सारखं म्हणजे तुम्हाला
नाही नाही, कसं असू द्या.
आणि ह्याचे बी, ह्याच्या वडिलाची बी मानसिकता तीच होती.
कशाला केलं उगाची. आणि पहिली गोष्ट सगळं काय सोडायचं म्हणजे ही सोड म्हणजे ती सोडायचो, काय सुलत नाही.
हां
बेसल घात म्हणजे बेसल घातली पण तरी प्लॉट काय उचलत नव्हता, तरी काय गुडघ्याच्या वर काय आला नव्हता.
हां,
कोणी सगळ्यांनी जे सांगितले उपाय ते सगळे केले
हा.
सगळं सगळं केलं.
आणि आपली एक चर्चा झाली.
आता तो रोटोमॅक्स सोडायला सांगितलं, दोनदा रोटोमॅक्स सोडलं, पण मुळीच जर हललं तर काय, ती झाडच जर जागेवर हाय या जागेवर थांबलं, पुन्हा ड्रेचिंग घेतलं.
तुम्ही बरं का ह्या कंपनीने एक अभ्यास ह्याच्यावर केला आहे, ह्याच्यात आहेत 34 कंटेन. तुमच्या पिकाला काहीच जरी नाही दिलं, बघा बरं का मी काय म्हणतोय, तरी तुमचं पीक उचलण्याची क्षमता ह्याच्यामध्ये आहे. पण तुमच्या जमिनीचा सेंद्रिय कर्ब 0.5च्या खाली असेल तर आपलं पण औषध काम करीत नाही, मी आज स्पष्ट सांगतो.
नाही, जमीन ताकदवान पाहिजे तर महत्वाची ती.
हां, तुमची जमीन ताकदीची पण विघटनाला थांबली तर 100% काम करते, पण तुमचा सेंद्रिय कर्ब बी फार कमी झाला आहे तर तिथं आपलं पण काही काम करणार नाही.
थांबलं.
हां, तुम्हाला पाहिजे ह्याच्याकडून रिझल्टच पाहिजे ना, तर मग तुम्हाला 2 डोस नाही, तुम्हाला 5 डोस कंटिन्यू करा आणि मग तुम्ही सांगा की साहेब काय झालं. कारण विषय कसा आहे, आपल्यामुळं तुमचं सगळं सूत्र हलत्यात, पण आता तुम्ही फार कोमात गेलाय, तिथनं फार तुम्हाला बोलायला लावायचं एवढ्या बी साध्या सोप्या गोष्टी नाहीत.
नाही नाही,
तर तुम्ही जे काय जसं गल्लं तसं सांगितलं साहेब, त्याबद्दल आमच्या वापरा बायो ऑरगॅनिक ह्या कंपनीकडून आणि तुम्हाला अगदी टायमिंगवरती मार्गदर्शन येऊन दिलं गजानन साळुंके सरांकडून.
आमचं तर म्हणणं आहे, प्रत्येक शेतकऱ्याने कुठले पीक असू द्या, थोडं का वापरलंच पाहिजे. एक डोस दोन डोस काय ते ऐपतीनुसार वापरलं पाहिजे, कारण हे ऑर्गॅनिक आहे.
बरोबर आहे, ऑर्गॅनिक आणि ऑर्गॅनिक काळाची गरज आहे, जमिनीची गरज आहे.
शेवटी काळाची गरज.
बारीक जर अभ्यास केला तर तुम्ही विषय काल्लाच म्हणून छल्लाच म्हणून बोलतो की बारीक जर अभ्यास केला आपल्या मुलांनी, आपल्या मुलांनी आपल्याला म्हातारपणी विचारलं एक प्रश्न की तुमच्या बापानी तुम्हाला जमीन ज्यावेळेस करायला दिली त्यावेळेस सेंद्रिय कर्ब काय होता आणि आज तुम्ही आम्हाला जमीन देताय तर त्याचा सेंद्रिय कर्ब काय आहे? तर साहेब उत्तर असन की आमच्या बापाने दिली ती त्यावेळेस सेंद्रिय कर्ब चांगला होता आणि आत्ता आम्ही तुमच्या हातात देतोय तर जमीन ही त्या लेवलची नाही, आम्ही कमी करून देतोय.
बरोबर आहे.
मग त्यांनी जर प्रश्न विचारला, मग तुम्ही आता शब्द नाही काढावा पण आता काढणं गरजेचं आहे, मग तुम्ही जमीन करताना काय झक मारली तर काय उत्तर देऊ आपण?
हां, बरोबर आहे. काहीच नाही, उत्तरच नाही.
आम्ही आणून टाकलं नाही ती आणि हिजं घालून टाकलं, जी बालपण होतं की कुठलंही पीक एकदम सुदृढ आणायचं, त्याची जी ताकद होती ती आम्ही घालून टाकली. ही उत्तर आपल्याला स्पष्ट द्यावं लागतं.
ह्याच जमिनीत पाणी देताना सत्तर आवाज यायचा जमिनीचा, असं बळे पडल्या का नाही पाणी देताना आवाज यायचा जमिनीचा, 10 किलोमीटरवर वास यायचा पाऊस पहिल्या पावसाचा.
आता येतो का? आता येतो का?
कुठं आहे? नाहीच.
त्याचं कारण सांगतो आता, तुम्ही छाल्ला विषय म्हणून सांगतो तरी पण विषय असा आहे की जमीन ही मेन फिल्टर आहे.
हां,
बघा बरं का, पहिलं आपण वड्यातलं हेरा करून वाळू साईडला जाऊन पाणी प्यायचो, ते पाणी कसं लागायचं
नाही.
गोड लागायचं,
वड्याचं, नदीचं.
चवदार लागायचं, चवदार लागायचं पाणी.
आणि आत्ता बरं पहिलं हे पण उद्गार होते.
खराब लागते सगळं पाणी.
आता बरेच जण हे व्हिडिओ जर एंडपर्यंत पाहिला बऱ्याच शेतकऱ्यांना जाणून, पहिलं आपण म्हणायचो अमुक अमुकच्या विहिरीचं पाणी नारळाच्या पाणीवर लागतंय, आणि आता त्याच विहिरीचं पाणी तसं लागतंय का?
हां, नाहीच.
तर जमीन हा मेन फिल्टर आहे. मेन फिल्टर आपण कमी करून, बरं का मी काय म्हणतो आहे का, मेन फिल्टर आपण खराब करून आज आपण प्रगतीच्या दिशेवर नाही अधोगतीच्या दिशेवर चाललोय.
आमचं
आणि आज जर बिसलरी माणूस पेत असेल तर येणाऱ्या दिवसात ह्याला पण बिसलरीचंच पाणी द्यावं लागेल, तेव्हा ही पिकन.
द्यावं लागेल.
हे आज सांगतो मी, ती घडताना 10 वर्षांनी घडल. त्याचं कारण असं की ह्या ऑर्गॅनिककडे जर नाही ना वळालो तर पाणी शुद्ध जमिनीत जाणार नाही, शुद्ध वर येणार नाही, जमीन शुद्ध राहणार नाही, शुद्ध अन्न मिळणार नाही, शुद्ध पाणी मिळणार नाही, आणि आयुष्य कशाने वाढन?
नाही, आत्ताच नाही पाणी चांगलं, अन्न बिनाने चांगलं कसं ते वाटतंय.
नाही, पण आयुष्य कशाने वाढन? शुद्ध खाल्लं तर वाढन का केमिकल खाल्ल्या वाढन?
हा बरोबर आहे.
मग केमिकलचा विषय असा होतोय, आता तुम्ही विषय खाल्ला म्हणून केमिकल खायचं आणि दवाखान्यात जाऊन फेडायचं, पिकवणारा दोषी नाही, खाणारा दोषी नाही, आणि तो नीट करणारा बी दोषी नाही डॉक्टर.
बरोबर आहे.
भयान कॅन्सरचं प्रमाण भयान वाढलेलं आहे सध्या.
काय कोण आहे दोषी, कोण आहे?
आपण दोष आहे माझ्यात.
इतकं वाकडं तिकडं ऊस तर कष्ट कशामुळे करतोय, गुरंढोरं सांभाळतोय कशासाठी?
नाही नाही, तुमचं तर कौतुक करावं तेवढं वेगळं आहे, कारण तुम्ही जे
टिकवायसाठी सांभाळतोय. आम्ही लोकांना चालना ती देतोय. पशुपालन आणि शेती याची सांगड घाला, घातलीच पाहिजे.
सांगड घातली तर टिकणार आहे, नाही तर खूप येणार दिवस कठीण आहेत.
हां, मग आता तुम्ही कसं म्हणला ही
किती जरी परिस्थिती मोठी असली ना, एका रोगावरती अख्खी इष्ट डिकली ना तरी आपला माणूस आपण वाचू शकत नाही. तर तुम्ही अगदी बऱ्याच काही गोष्टी दोघांनी मनापासून सांगितल्या, त्याबद्दल आमच्या वापरा बायो ऑर्गॅनिककडून तुमचं मनापासून खूप खूप धन्यवाद साहेब.
ते सांगावंच लागतं की.